श्री संत तुकाराम गाथा. न करावी आता पोटासाठी चिंता, आहे त्या संचिता माप लावू. दृष्टी ते घालावी परमात्मा ठाई, क्षुल्लका उपायी सीन झाला. येथे तव नाही घेडजेसे सवे, काही नये जीवे वेचो मिथ्या. खंडणीचे नव्हे उद्वेग वेरझारी, बापुडे संसारी सदा असो. शेवटा पावावी नावेचे बैसणे, भुजाबळे कोणी कष्टी व्हावे. तुका म्हणे आता सकळांचे सार, करावा व्यापार तरियेचा. अर्थ, आता पोटा पाण्याची चिंता करणे गरजेचे नाही. संचितामध्ये जे अन्न असेल ते सुखाने खाऊ. आपली दृष्टी परमात्मात रममाण करावी. सामान्य गोष्टींचा, उपायांचा त्रास का बरे करून घ्यावा? प्रपंचातील कोणतीही गोष्ट शेवटी घेऊन जाता येत नाही. खोट्या भ्रममय गोष्टींच्या लाभासाठी आपल्या जीवाची शक्ती का बरे खर्च करावी? आपण कितीही चिंता केली तरी जन्म मृत्यू चक्र थांबणार नाही. आम्ही संसारातील अशा शाश्वत नाशवंत गोष्टीत गुरफडून दीन झालो आहोत. नावेमध्ये बसलो तर सहज पलीकडे जातो, तर मग हाताने पोहून जाण्याचे कष्ट का करायचे? तुकाराम महाराज म्हणतात, हरिनामाच्या नौकेत बसून भवसागर पार करावा. सर्व साधनांचे सार जे नाम त्याचे देणे घेणे करावे.